Hi guys, welcome back my YouTube channel, new video Hiraj vlog. तर गाईज, आजचा व्हिडिओ ना खूप म्हणजे खूप खूप स्पेशल असणार आहे आपल्यासाठी, कारण की आज गाईज मी पहिल्यांदा पहिल्यांदा जाणार आहे पुण्याला जातोय गाईज, पुण्याच्या गणरायांचे दर्शन घ्यायला. आणि गाईज मी सॉरी, मी माफी मागतो, कारण की मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेले की खेतवाडीचे गणरायांचं दर्शन आणणार आहे, पण मी इम्पॉसिबल आहे, थोडं मुश्किल आहे. बहुतेक मी विसर्जनसाठी आणेल, विसर्जनमध्ये ते दाखवेल सर्व खेत्रा खेतवाडीचे गणरायांचे दर्शन मी तुम्हाला करवेल. आणि आतासाठी आपण पुण्याला जाणार आहे गाईज. पुण्याला दगडूशेठ हलवाई, मानाचा कसबा गणपती वगैरे भरपूर काही गणपती बघणार आहे. आणि गाईज स्पेशल तिथे मेन देखावा खूप भरपूर भव्य असतं, खूपसूरत असतं, एकदम जबरदस्त असतं. तेच आपण स्पेशल बघण्यासाठी जात आहे. स्पेशल रात्रीसाठी, स्पेशल आपण रात्री जातोय स्पेशली करून, कारण की रात्री जे बघण्यामध्ये मजा आहे ना ते दिवसा नाही, कारण की दिवसा एकदम नॉर्मल दिसतं आणि रात्री बघायला गेलं की एकदम मस्त भव्य सुंदर दिसतं, एकदम लाइटिंग वगैरे फुल मस्त. रात्रीचा मेन सीन आहे, तर म्हणून आपण स्पेशली रात्री जातोय दर्शनासाठी. आणि गाईज पुण्यामध्ये आपल्यासाठी एक व्यक्ती आहे जे ज्यांच्या सहाय्याने आपण पुण्याच्या गणरायांचे दर्शन करणार आहे. ते थेट आपण पुण्याला बघू की ते व्यक्ती कोण आहे ज्यांच्या सहाय्याने आपण पुण्याच्या गणरायांचे दर्शन करणार आहे. तर गाईज मग चला मग गाईज व्हिडिओला सुरुवात करूया. आणि गाईज व्हिडिओला सुरुवात करण्याच्या आधी गाईज चॅनलवरती नवीन असेल ना प्लीज सबस्क्राईब करून टाका यार, पैसे नाही लागत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला दाबा आमचा नवीन व्हिडिओ लेटेस्ट व्हिडिओ पाहण्यासाठी. तर चला गाईज व्हिडिओला सुरुवात करूया. बोला गणपती बाप्पा मोरया.
ये बाप्पा ये, या भक्तांना दर्शन द्यायला ये.
आपल्याला फक्त दोनच गोष्टी आवडतात, गणपतीची गाणी आणि आपला लाडका.
तर काही फायनली आता मी निघालेलो आहे घरातून. आता सध्या वाजले आहेत काही चार वाजून वीस मिनटं झालेले आहेत आणि मी घरातून निघालेलो आहे. तर आता स्टेशनला जाऊन वगैरे ट्रेन वगैरे पकडून चला मग आपण भेटू सीधा थेट पुण्याला, पुण्या स्टेशनला भेटूया काही. चला बाय बाय, सी टाटा. तर काही फायनली आपण पुणा स्टेशनला पोहोचलेलो आहे. तुम्ही माझ्या मागे बघू शकताय पुणा रेल्वे स्टेशन आहे मागे. आणि आता आपण एक्झॅक्टली पुणा मेट्रो स्टेशनला आहे आणि मेट्रो स्टेशन म्हणजे मेट्रोने आपल्याला थोडंसं पुढे जायचं आहे आणि ज्या व्यक्तीसोबत आपल्याला देवदर्शनाला जायचं आहे ते आपल्याला पुढे भेटणार आहेत. तर चला आपण मेट्रो पकडून थोडंसं पुढे जाऊन त्या व्यक्तीसोबत भेटूया. ते व्यक्ती कोण आहे आपल्याला बघायचं आहे पटकनात पटकन. तर भेटू आपण पुढे त्यांच्यासोबत.
रामचंद्र आणि लक्ष्मण यांच्या पराक्रमानं रावणाच्या सेनेचा धुव्वा उडाला. रावणाचा मुलगा मेघनाद याचा या युद्धात मृत्यू झाला. रावणाचा भाऊ कुंभकर्ण याचा देखील वध लक्ष्मणानं केला. आपले एक एक अतिरथी महारथी धारातीर्थी पडलेले पाहून रावण स्वतः चवताळून प्रभू श्रीरामांबरोबर युद्ध करण्यासाठी युद्धभूमीवर आला. श्रीराम आणि लक्ष्मण युद्धासाठी सज्ज होतेच. प्रभू श्रीरामांनी पराक्रमाची शर्थ केली. रावणाच्या दहा तोंडांपैकी एक एक करून नऊ तोंड रामानं आपल्या बाणांनी उडवली. परंतु भगवान शंकरांकडून प्राप्त झालेल्या वरामुळे रावणाचं दहावं तोंड कायम राहत होतं. असंख्य वेळा रावण धारातीर्थी पडून देखील मायावी रूप घेऊन पुन्हा जिवंत होत होता. तेव्हा बिभीषणानं प्रभू श्रीरामांना सांगितलं, प्रभू, रावणाच्या बेंबीत अमृताची कुपी आहे. रावणाचा मृत्यू करावयाचा असेल तर तुम्हाला त्याच्या बेंबीमध्ये बाण मारायला हवा. बाका प्रसंग पाहून हनुमान श्रीरामांना म्हणाला,
हे प्रभू, तुम्ही माझ्या पाठीवर बसा, मी तुम्हाला रावणाजवळ घेऊन जातो आणि तेव्हाच तुम्ही त्याचा वध करू शकाल.
आणि हनुमानानं प्रचंड गर्जनेसह प्रभू श्रीरामांना पाठीवर घेऊन रावणाच्या दिशेनं उड्डाण केलं. नेम धरून रावणाच्या बेंबीमध्ये बाण मारला आणि त्याबरोबर रावण गतप्राण झाला. समस्त वानर सेनेनं श्रीरामांचा जय जयकार केला.
सियावर रामचंद्र की, सियावर रामचंद्र की, सियावर रामचंद्र की.
मातेच्या आयुष्याचा एकच ध्यास, महादेवांशी लग्न. परंतु तिचा पिता दक्ष महादेवांना न मानणार.
नारायण नारायण. पण सतीने हट्टाने शिवाशी विवाह केला बर का. कैलासावर त्यांचा संसार देखील सुरू झाला. पण महादेवांना ठाऊक होत हा संसार न टिकणारा आहे.
प्रजापती दक्षाने पदोपदी शिवाचा अपमान केला, पण सतीमधली आदिशक्ती जागृत झाली आणि तिने होमकुंडात स्वतःची आहुती दिली.
क्रुद्ध झालेल्या शिवाने दक्षाला कठोर शासन केलं, परंतु शांत झाल्यावर त्याला पुन्हा जीवनदानही दिलं.
शिव पुन्हा समाधिस्थ झाले आणि आदिशक्तीने पुन्हा जन्म घेतला. पर्वतराज हिमावत आणि राणी मैनावतीच्या पोटी पार्वतीच्या रूपात महादेवांना पुन्हा प्राप्त करण्यासाठी.
पार्वती, पार्वती कुठे आहेस तू? हे पहा, आपण हिला सगळीकडे शोधत आहोत आणि ही इथे पूजेत मग्न आहे. पार्वती, पार्वती चल पाहू. अगं, विंध्याचलच्या राजकुमाराबरोबर तुझा विवाह ठरवला जाणार आहे.
मी केव्हाच महादेवांना मनाने वरले आहे.
पण पार्वती, तू महादेवांना पाहिलं देखील नाही, ते तुला ओळखत नाही, मग तू त्यांना कशी प्राप्त करणार?
मी केवळ महादेवांवर प्रेम केलं आहे. मी त्यांच्याशीच विवाह करेन, हा माझा दृढ निश्चय आहे. मी हेही जाणते की त्यांना प्राप्त करणे सोपे नाही. मी कठोर तप करेन, त्यांना मिळवण्यासाठी कठोर परिश्रम करेन. ते माझ्याकडे येत नाहीत म्हणून काय झालं? मी त्यांच्याकडे जाईन. तो मार्ग खडतर आहे मला ठाऊक आहे, पण तो पार करून मला त्यांच्यापर्यंत पोहोचायचं आहे आणि म्हणूनच ही शिवाची नित्य साधना.
पार्वतीची आई मैनावती
भस्म केली.
पार्वतीकडे न पाहताच महादेव तिथून निघून जाऊ लागताच विचलित झालेली पार्वती त्यांना त्यांना साद घालते.
स्वामी, तुमची पार्वती तुमच्या समोर असतानाही तुम्ही माझ्याकडे न पाहताच असे कसे जाऊ शकता?
मी वैरागी आहे पार्वती. तू सती रूपातून पार्वती रूपात आली आहेस, परंतु विकारयुक्त या शरीरास शुद्ध करण्यासाठी तुला घोर तपश्चर्या करावी लागेल.
पण हा मार्ग सोपा नाही, अत्यंत कठीण आहे. या मार्गात पावलोपावली तुला अडचणी येतील आणि त्या मीच तुझ्या वाटेत पेरेन.
मी कोणत्याही आव्हानाला सामोरी जाईल, पण पण तुम्हाला पतिरूपात प्राप्त करेनच.
पाहू, मी तुला केव्हाच ओळखलंय पार्वती. ही कठोर साधना केवळ तुझी नाही, माझी पण आहे. कारण तुला पत्नी रूपात स्वीकारण्यासाठी मीही तुझ्या इतकाच व्याकुळ आहे. पण तुला या मनुष्य देहातून आदिशक्ती रूपात साधनेद्वारे येणं गरजेचं आहे आणि तोपर्यंत मला प्रतीक्षा करावी लागणार आहे.
हर हर महादेव, हर हर महादेव.
महादेवा, मी तुमची पूजा करीत आहे. मला सफल होण्याचा आशीर्वाद द्या. हे शिवलिंग लुप्त कसं झालं? हरकत नाही, मी पुन्हा शिवलिंग तयार करेन. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. महादेवा, मला माहीत आहे हे तुम्हीच करीत आहात, पण हे सोळा सोमवाराचं व्रत मी अवश्य पूर्ण करेन. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
ताई, थोडे पाणी मिळेल का?
हो.
तू शिवलिंग तयार करीत आहेस ना पूजेसाठी?
हो, पण
पण ते पूर्ण होत नाही. एक सांगू, मला एक वरदान आहे की मी तयार केलेलं शिवलिंग भंग होत नाही, ते पूर्णच होतं.
पण ही साधना माझी आहे, त्यात तुमची मदत मी कशी घेऊ?
शिवलिंग तूच तयार करायचंयस ताई. मी केवळ त्यास हात लावेन म्हणजे ते पूर्ण होईल.
ठीक आहे.
हे पहा, झाले पूर्ण शिवलिंग. आता तू तुझी साधना निश्चिंत होऊन पूर्ण कर. आणि हो, एक सांगायचंच राहिलं, तुझ्या विवाहाचा मुहूर्त भाऊ म्हणून मीच करणार आहे. तुझी साधना पूर्ण हो.
ऋषीवर, मी आपली अत्यंत आभारी आहे.
शिवप्रभू प्रकट होतात.
स्वामी,
मला प्राप्त करण्यासाठी तू केवढी कठोर साधना केलीस पार्वती. तुला ठाऊक आहे, तुझ्या साधनेचा एक एक टप्पा तुझ्या सोबत मीही पार केला आहे.
मला ठाऊक आहे महादेवा, माझ्यासोबत तुम्ही सुद्धा परीक्षा दिली आहे.
पार्वती, मी या क्षणी तुझा पत्नी म्हणून स्वीकार करतो.
ते सर्व ठीक आहे, पण जोपर्यंत माझ्या आई आणि वडिलांची सहमती येत नाही तोपर्यंत आपला विवाह होऊच शकत नाही.
मग
मग काय, मुलाकडून विवाहाचा प्रस्ताव माझ्या घरी यायलाच हवा.
असंही असतं?
असंच असतं, ही रीत आहे आणि ती पाळावी लागेल.
ठीक आहे, मी सप्तर्षींना पाठवतो तुझ्या आई वडिलांकडे.
नारायण नारायण. देवता जमा झाले, ऋषी मानवराजे पृथ्वीवर जमा झाले. त्रिकाळाच्या अधीन असलेले विविध गण म्हणजेच भूत प्रेत पिशाच हे कैलासावर जमा झाले आणि निघाली श्री महादेवाची वरात.
नाम के दीवाने हुए हम, भूल गए हम तो सारे जिंदगी के गम। देंगे भोले दर्शन साक्षात सामने, जैसे हनुमान जी को दिए श्री राम ने। भोले की भक्ति में मिलके सारे आज बोले, हर हर महादेव महाकाल बम बोले.
होली खेले मसाने, मसाने.
वाजत गाजत वरात निघाली लग्न मंडपाकडे.
महादेवा, माझ्या आईला एक रूपवान वर हवा आहे माझ्यासाठी.
पण पार्वती, मी तर असाच राहतो इथे कैलासावर आणि सर्वत्र, आणि तू देखील याच रूपावर प्रेम केलंस ना?
मी तर तुमच्या प्रत्येक रूपावर प्रेम केलं, पण या प्रसंगी तुम्ही माझ्यासाठी आपला विवाह होईपर्यंत एका रूपवान वराचा वेश परिधान नाही करणार का?
अवश्य पार्वती, जशी तुझी इच्छा.
भक्तगण हो, शिव पार्वती यांचा.